नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपल्या व्हिडिओचा विषय की जेवताना पाणी कधी प्यावं. आता या संदर्भात अनेक शंका, अनेक प्रश्न विचारले जातात की डॉक्टर, जेवताना नेमकं कधी पाणी पिलं पाहिजे? जेवणाच्या आधी पाणी पिलेलं चालतं का, की जेवणाच्या मध्ये पाणी पिलं पाहिजे? मग त्याने जेवणावर काही परिणाम नाही ना होणार? किंवा जेवणाच्या शेवटी पाणी पिऊ नये असं जे म्हणतात ते कितपत खरं आहे, ते शास्त्रीय आहे का? आणि मग जर असेल तर मग जेवणानंतर नेमकं कधी पाणी प्यावं, किती पाणी प्यावं? अनेक प्रश्न विचारले जातात, अनेक शंका उपस्थित केल्या जातात. आता आज आपण ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहणार आहोत. या संदर्भात आयुर्वेद काय म्हणतो हे पाहणार आहोत. आता यासाठी आयुर्वेदाचं ग्रंथांमधलं मी सूत्रच तुमच्याशी शेअर करतोय. तर ग्रंथामध्ये असा उल्लेख आलेला आहे, सूत्र असं आलेलं आहे की भुक्तस्य आदो जलम पीतम अग्निसादम कृशांगता अंते करोति स्थूलत्वम ऊर्ध्वं च आमाशयात कफम मध्ये मध्यगताम सम्मे धातूनाम जरणम सुखम. आता याचा अर्थ काय होतो ते पाहूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर तुमच्यासाठी की हा जो चॅनल आहे हा आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक माहिती देणारा चॅनल आहे. जर तुम्हाला यामध्ये रस असेल, इंटरेस्ट असेल तर या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईबचं बटन आहे ते जरूर प्रेस करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून या चॅनलवरती नवीन काही व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. बघा काय म्हटलेलं आहे की भक्तस्य आदो जलम पीतम, भक्तस्य आदो म्हणजे जेवणाच्या आधी जलम पीतम पाणी पिलं तर काय होईल, अग्निसादम कृशांगता, अग्निसाद होऊन जाईल. म्हणजे आपला जो अग्नी आहे तो मंद होऊन जाईल, अग्निमांद्य होईल किंवा आपली जी पचनशक्ती आहे ती कमी होऊन जाईल, आपले जे पाचक स्राव आहेत ते डायल्यूट होऊन जातील आणि त्याच्यामुळे आपल्याला जो काही आपली जी काही पचनशक्ती आहे ती कमजोर होईल. अग्निसादम. आणि पुढं म्हटलेलं आहे कृशांगता म्हणजे काय, तर आपलं शरीर कृश होईल. कृश होईल म्हणजे काय, तर आपलं वजन कमी होईल. आता इथे पटकन कोणी म्हणेल की मग ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हा उपाय म्हणून चालेल का? नाही चालणार. का नाही चालणार? कारण इथे आधी अग्निसाद म्हणजे आपली पचनशक्ती कमी होते आणि त्याच्यामुळे कृशांगता येते. आपला अग्नी मंद होतोय, आपला अग्नी कमी होतोय, आपली भूक मरून जाते आणि मग कृशांगता येते. आता एकदा भूक कमी झाली, आधीच जेवणाच्या आधीच जर तुम्ही भरपूर पाणी पिलात आणि भूक कमी झाली तर आपल्याला अन्न कमी जाणार आहे. शिवाय जे काही तुम्ही खाणार आहे त्याचं पचन व्यवस्थित होणार नाही आहे. त्याचं पचन व्यवस्थित झालं नाही तर आपले जे सप्तधातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र यांचं पोषण त्या अन्नातून व्यवस्थित होणार नाही आणि म्हणून कृशांगता येणार आहे. आणि म्हणूनच वजन कमी करण्यासाठी हा उपाय निश्चितपणे नाही आहे, कारण इथे अग्निमांद्यातून अनेक आजारसुद्धा निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच जर जेवायच्या आधी पाणी पिण्याची तुम्हाला सवय असेल, विशेषतः भरपूर पाणी पिण्याची जर सवय असेल तर निश्चितपणे ही सवय चुकीची आहे, असं करू नये. हा, आता अगदीच खूप तहान लागली असेल, एखाद दुसरा घोट पाणी प्यायला हरकत नाही, परंतु शास्त्र असं सांगतंय की जेवायच्या आधी जर तुम्ही पाणी पिलात तर तुमचं अग्निमांद्य होणार आहे आणि शरीर कृश होणार आहे.
मग आता जेवल्यानंतर पाणी पिल्याचे काय परिणाम होतात? तर इथे असं सांगितलेलं आहे की पुढच्या ओळीमध्ये अंते करोती स्थूलत्वम, पुढची ओळ सांगते की अंते करोती स्थूलत्वम ऊर्ध्वम च आमाशयात कफम. म्हणजे काय, तर अंती म्हणजे जेवणाच्या नंतर पाणी पिलं तर स्थूलता येते. आता ही स्थूलता काय येते हे नंतर सांगतो. पुढे असं म्हणलेलं आहे की ऊर्ध्वमच्या आमाशयात कफम म्हणजे काय, तर आपला जो आमाशय आहे ह्या आमाशयाच्या वरच्या भागामध्ये कफाची वाढ होते. मग आता अशी आमाशयाच्या वरच्या भागामध्ये कफाची वाढ झाली तर याने काय बिघडेल, तर जर आपल्या ऊर्ध्व आमाशयामध्ये कफ जास्त प्रमाणात तयार झाला, कशाने होईल, तर जेवणानंतर जर आपण भरपूर पाणी पिलं तर आमाशयाच्या वरच्या भागामध्ये कफाची निर्मिती जास्त होणार आहे. याने काय होणार आहे, तर याने आपल्याला खांद्याच्या वरचे जे कफाचे आजार आहेत, मग त्याच्यामध्ये सर्दी असेल, खोकला असेल, डोकेदुखी असेल, कानाच्या संदर्भातल्या काही तक्रारी असतील किंवा आळस येणं वगैरे असेल, ह्या सगळ्या तक्रारी, दम लागणं किंवा दम्याचा त्रास होणं, ह्या सगळ्या तक्रारी वाढण्याची शक्यता आहे जर आपल्या आमाशयाच्या वरच्या भागामध्ये अतिरिक्त प्रमाणात कफ तयार झाला. तसंच इथे कफ जास्त मोठ्या प्रमाणात तयार झाल्या कारणाने तुम्हाला स्थूलता येण्याची सुद्धा शक्यता आहे असं सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच ऊर्ध्वमच्या आमाशयात कफम तसंच अंते करोती स्थूलत्वम या कारणांमुळं आपण जर जेवणानंतर खूप पाणी पित असू तर आपण ही सवय बदलली पाहिजे. याने आपलं वजन वाढण्याची तसंच आपल्याला कफाचे वेगवेगळे आजार होण्याची शक्यता आहे असं शास्त्र सांगतं. मग आता पाणी नेमकं कधी प्यायचं आहे, मग मध्ये पाणी पिल्याचे काय परिणाम होतात, तर खालच्या ओळीमध्ये असं सांगितलेलं आहे की मध्ये मध्यांगताम सम्मे धातूनाम जरणम सुखम. म्हणजे काय, मध्ये जेवणाच्या मध्ये निम्म जेवण झाल्यानंतर जर आपण पाणी पिलं तर काय होतं, मध्यांगताम म्हणजे आपलं शरीर हे खूप स्थूलही होत नाही आणि खूप कृशही होत नाही. मध्यांगताम म्हणजे आपलं अंग किंवा आपली अंगकाठी ही मध्यम राहते. सम्मे धातुनाम जरणम सुखम असं सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर आपले जे काही धातू आहेत, शरीर धातू आहेत, सप्तधातू आहेत, हे सम्यक प्रमाणात त्यांचं पोषण होतं, म्हणजे त्यांचं योग्य प्रमाणात पोषण होतं. शिवाय जरणम सुखम म्हणजे जी पचन आहे ते सुद्धा सुखपूर्वक होतं आणि याचा जो परिणाम आहे तो सुख म्हणजेच आरोग्य असा प्राप्त होतो असं शास्त्राने सांगितलेलं आहे. शिवाय मग आता असाही प्रश्न विचारला जातो की डॉक्टर जेवणाच्या मध्ये पाणी प्यायचं आहे ना, मग नेमकं किती पाणी पिलं पाहिजे, त्याचं प्रमाण काय असलं पाहिजे, किंवा मग जेवणाच्या शेवटी बिलकुलच पाणी प्यायचं नाही का? तर बघा, हे जे नियम सांगितलेले आहेत हे सर्वसाधारण नियम आहेत किंवा हे सर्वसाधारणपणे आपण त्याचा अर्थ घेतला पाहिजे की जेवणाच्या शेवटी खूप पाणी पिऊ नये, जेवणाच्या आधी खूप पाणी पिऊ नये आणि जर पाणी प्यायचं झालं तर ते जेवणाच्या मध्ये प्यावं, असा त्याचा सर्वसाधारणपणे आपण अर्थ घेतला पाहिजे. आता इथे अगदी प्रमाणशीर की किती पाणी पिलं पाहिजे, तर बघा प्रत्येकाची प्रकृती आहे, पित्त प्रकृतीला कदाचित थोडं जास्त पाणी लागेल, कफ प्रकृतीला जास्त पाणी लागणार नाही, वात प्रकृतीला त्याचं प्रमाण विषम असणार आहे. शिवाय तुम्ही काय खाताय, गोड अन्न खाताय, कोरडं अन्न खाताय की तिखट खाताय, याच्यानुसार पण जेव जेवणाच्या मध्ये तुम्हाला किती पाण्याची गरज आहे हे ठरणार आहे. शिवाय मग आता जेवणाच्या शेवटी अगदी बिलकुलच पाणी प्यायचं नाही का, तसंच तोंड खरकटच ठेवून उठायचं आहे का, तर ते सुद्धा योग्य नाही आहे. जेवणाच्या शेवटी तोंड स्वच्छ होईल अशा पद्धतीने दोन तीन घोट पाणी प्यायला काहीच हरकत नाही. इथे ह्या नियमांचा अतिरेक कुठेच करायचा नाही आहे, फक्त लक्षात असं ठेवायचं आहे की जेवणाच्या शेवटी खूप पाणी प्यायचं नाही, जेवणाच्या आधी खूप पाणी प्यायचं नाही आणि जेवणाच्या मध्ये जेवढं हवं असेल, जेवढी तहान असेल, जेवढी गरज असेल तेवढं पाणी जरूर प्यायचं असा त्याचा अर्थ आहे. आता माझ्या मते तुमच्या ज्या जेवणामध्ये पाणी कधी प्यावं या संदर्भातल्या ज्या काही शंका असतील या शंकांचं निरसन या सूत्राने झालं असेल. याच्याही पुढं जाऊन एक सुभाषित आहे, हे सुभाषित सांगतो. सुभाषित असं सांगतं की अजीर्णे भेषजम वारी, जीर्णे वारी बलप्रदम, भोजने चामृतम वारी, भोजनांते विषप्रदम. म्हणजे काय, तर अजीर्णे भेषजम वारी म्हणजे असं सांगितलेलं आहे की जर तुम्हाला अजीर्णच झालेलं असेल, तुमचं अन्नच पचलेलं नसेल तर अजीर्णे भेषजम वारी, तर वारी म्हणजे पाणी हेच औषध आहे. थोडक्यात काय, जर तुमचं अन्नपचन व्यवस्थित झालेलं नाही आणि तुम्हाला अजीर्ण झालेलं असेल तर तुम्ही काहीही न खाता थोडंसं पाणी प्यावं, विशेषतः कोमट पाणी प्यावं. याने हे पाणी तुमचं अजीर्ण घालवण्याचं काम करणार आहे आणि म्हणून अजीर्णाच्या अवस्थेत तेच औषध आहे असं म्हटलं तरी चालेल. पुढे म्हटलेलं आहे जीर्णेवारी बलप्रदम. जीर्णेवारी बलप्रदम म्हणजे काय, तर जर तुमचं अन्नपचन व्यवस्थित झालेलं असेल आणि मग तुम्ही पाणी पिलं तर हे पाणी तुमच्या शरीरामध्ये बलाची वाढ करणार आहे, तुमच्या शरीराला बल प्रदान करणार आहे. मग आता कधी प्यायचं पाणी हे असं बल प्रदान म्हणजे बल तयार करण्यासाठी, तर इथे जीर्णे म्हणजे जेवण केल्यानंतर सर्वसाधारणपणे चार ते पाच तासात अन्न जिरतं असं जर आपण पकडलं तर चार पाच तासाने जर आपण पाणी पिलं तर ते पाणी बलप्रद असणार आहे. तसंच पुढे असं म्हटलेलं आहे भोजने चामृतम वारी, म्हणजे जर जेवण करताना पाणी पिलं तर मात्र ते अमृता समान लाभकारी आहे. आणि भोजनांते विषप्रदम, भोजनांते म्हणजे भोजनाच्या अंती, भोजनाच्या शेवटी कसं आहे विषप्रदम म्हणजे विषकारक आहे. आता इथे विषकारक आहेचा शब्दशः अर्थ घ्यायचा नाहीये, तर विषकारक आहे म्हणजे हानिकारक आहे. आता ते हानिकारक का आहे हे आपण आयुर्वेदातला एक रेफरन्स मगाशी मी सांगितला, त्यानुसार आता ते का हानिकारक आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे आता जर पाणी प्यायचं असेल तर जेवणाच्या मध्ये प्यावं, तसंच जेवणाच्या शेवटी खूप पाणी पिऊ नये आणि जेवणाच्या आधीसुद्धा खूप पाणी पिऊ नये आणि जेवण जिरल्यानंतर आपल्याला जेवढी तहान असेल तेवढं पाणी प्यावं. आणि तसाही पाणी पिण्याचा ओव्हरऑल नियम काय, तर जेव्हा तहान असेल तेव्हा आणि जेवढी तहान असेल तेवढं पाणी प्यावं, बळजबरीनं मोजून पाणी पिऊ नये असं मी नेहमीच सांगत असतो. असं तर आज या ठिकाणी तुम्हाला जेवणाच्या संदर्भात पाणी कधी प्यावं, आधीमध्ये की शेवटी, या संदर्भात जे काही प्रश्न येत होते कमेंट बॉक्समध्ये त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. हा व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. या संदर्भात अजूनही तुमचे काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा. आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद.